I'm gonna go, I'm gonna i are gonna राहून जरा क्रॉस आहे सगळे मागचे दिसत असं ओ विठावा रे ओ विठावा रे ओ विठावा रे ओ विठावा रे GANG, GANG,

सार्वजनिक आजोबा गणपती देशातला पहिला सार्वजनिक आजोबा गणपती म्हणत असताना ज्या लोकमान्य टिळकांना त्या आजोबा गणपतीच्या माध्यमातून जे प्रेरणा मिळाली आज एकशे एकोणचाळीस वर्षात पदार्पण करत असताना देशातल्या या अमृतकालामध्ये मला या ठिकाणी नमूद करावं असं वाटतं देशातला एकमेव असा गणपती जो गणपती आजोबा गणपती म्हणून उल्लेख केला जातो ज्याचं जा आसन त्याचं बैठक ही लोकमान्य टि आजोबा गणपती हे आजोबासारखं दिसतं त्यामुळं ह्या गणपतीचं नाव आजोबा पडत गेलं एकशे एकोणचाळीस वर्षापूर्वी आमच्या पूर्वजांनी हे गणेशाची स्थापना केली त्यावेळेस हे मागं जी मूर्ती आहे ही तिसरी मूर्ती आहे त्या मूर्तीच्या माध्यमातून आम्ही देशभरामध्ये पोचलेल्या आहेत ज्या पद्धतीनं देशात अनेक असे ब्रँड आहेत लोकमान्य लोकमान्य टिळकांनी स्थापन करण्या अगोदर सात वर्ष ह्या आजोबा गणपतीची स्थापना झाली त्यावेळेस आजोबा गणपती सर्व ज्येष्ठ नागरिक वडीलधारी मंडळी आमचे पैलवान मंडळी हे या ठिकाणी या गणेशाची स्थापना केली तसं पाहायला गेलं तर गणेशोत्सवाच्या दरम्यान महालक्ष्मी असते त्या लक्ष महालक्ष्मीच्या माध्यमातून लोकमान्य टिळक किंवा सोलापूरचे सुपुत्र अप्पासाहेब वारद यांच्या घरी आल्यानंतर ते या ठिकाणी पसार्या वा पसारा वाडे यांच्यामध्ये आल्यानंतर त्यांना जाणीव झाली या ठिकाणी एक सार्वजनिक स्वरूपाचा गणपती बसवला जातो आणि त्या ब्रिटिश कालावधीमध्ये एखादा उत्सव एखादी जयंती किंवा एकत्र जमनासुद्धा हा कायद्याने गुन्हा असायचा त्यावेळेस ते धरपकड करायचे पण आमच्या पूर्वजांनी त्यावेळेस अशा पद्धतीचं युक्ती लढवली की जेणेकरून धार्मिक माध्यमातून आपण हा उत्सव जर साजरा केला तर ब्रिटिश काही करू शकत नाही म्हणून मला या ठिकाणी सांगावं असं वाटतं कारण हे स्वातंत्र्य सैनिकाची भूमी म्हणत असताना शुक्रवारपेठे स्वातंत्र्य सैनिकाची कर्मभूमी म्हटलं तरी काही वावगा ठरणार नाही त्याच कालावधीमध्ये स्वातंत्र्यसैनिक उच्चारकार समितीचे अध्यक्ष कैलासवाचे चंद्रशेखर मम्माने या समितीपर्यंत जाऊन पोहोचले आहे आणि त्यांनी त्यांचं कार्य दाखवलं मला अजून एक या ठिकाणी उल्लेख करावा असा वाटतो आत्तापर्यंत जे ह्या मूर्ती झालेल्या आहेत ते इको फ्रेंडली मूर्ती आहे अलीकडच्या काळामध्ये इको फ्रेंडली हे एक विज्ञानात्मक असा गणपती या ठिकाणी निर्माण झालं पण आम्ही उल्लेख करू स्वाभिमानानं उल्लेख करू इच्छितो की आजोबा गणपती हे इको फ्रेंडली गणपती असल्या कोण याला वाद वादग्रस्त करू शकत नाही पुणे मुंबई ठाण्यामध्ये जेव्हा लोकमान्य टिळकांनी चालू केलं त्या आमच्यानंतर सात वर्षानंतर आता अनेक मंडळाचं मी या ठिकाणी नाव घेणार नाही पण तत्पूर्वी सोलापुरात ज्या सोलापूरनं स्वातंत्र्य तीन दिवस अगोदर भोगलं त्या स्वातंत्र्य से सेनानी श्री शंकर शिवधार हे शुक्रवारपेठचे रहिवासी असून ते पहिले हुतात्मे होते म्हणून उल्लेख उल्लेख करावा असा वाटतो या चार वेशीमधला राहणारा हा गणपती विजयाप्रवेश तुळजाप्रवेश कुंभार व्यास आणि बाळीवेसमधला हा आजोबा गणपती या ठिकाणी उल्लेख करावा असा वाटतो या अमृतकालामध्ये मला परत एकदा देशभक्त बक, देशभक्त लोकांना किंवा देशातल्या गणेशभक्तांना मला आव्हान करू इच्छितो देशामध्ये शांतता सुव्यवस्था शेतकरी आनंदात राहावं सर्व गुन्ह्या गोविंदांना व्हावं राहावं वा, अशी तुमच्या सर्वांच्या वतीनं आजोबा गणपती ट्रस्टचे आमचे अध्यक्ष उपाध्यक्ष सर्व पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून मला या ठिकाणी तुम्हाला कळकळीची नम्र विनंती करा करायची आहे देश सुख शांती समृद्धीनं या ठिकाणी वाढावं जगावं आपण सर्वजण जगावं अशी कळकळीची नम्र विनंती या आजोबा गणपती चरणी करतो या सोलापूरच्या पवित्र भूमीमध्ये आपण सर्वजण याल आणि दहा दिवसाचं आमंत्रण मी आज ह्या ठिकाणी देतो सर्व भाविक गणेशभक्त पत्रकार छायाचित्रकारांनी दहा दिवसामध्ये येऊन दर्शन घ्यावं अशा अध्यक्षाच्या व ट्रस्टच्या माध्यमातून मी तुम्हाला आव्हान करतो जय हिंद जय महाराष्ट्र